MP Patil, उपस्थित राज्य बँक कारखान्याचे संचालक बॉबी माने, संजय नरके, शिवाजी पाटील, सचिन मगदूम, उपस्थित सुनील मगदूम, सतीश पाटील, तोरसकर सर, भाऊसाहेब कांबळे, कार्यकारी संचालक चव्हाण साहेब, आपले शेती अधिकारी गंगाई साहेब, CDO Jadhav साहेब, उपस्थित सचिन कुट्टे साहेब, पियुष झाला साहेब आणि नितीश चौरे साहेब, उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस विवेक कुलकर्णी, उपस्थित आमचे माजी संचालक RK अण्णा उपस्थित. तसं माझं नेहमी प्राधान्य आहे की मेक इन कोल्हापूर. आपल्या कोल्हापूरमध्ये जर असं काय डेव्हलपमेंट होत असेल तर त्याला प्राधान्य आपण कोल्हापूरमध्ये द्यावं. आणि SB रिशेला जसं त्यांनी उल्लेख MD साहेबांनी केला की सोहम शिरगावकर त्यांचं ते उगार शुगर म्हणून फार मला वाटतं सर्वात जुनी प्रायव्हेट कंपनी माझ्या हिशोबाने निर्माण झाला आहे की जे तोडणी वाहतूक यंत्रणा आणि या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये आता आपल्याला मशीनकडे जास्त वळण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब की आता जेव्हा आपण सगळ्या ट्रॉल्या बघतो, परवा मी कारखान्यावर गेलो होतो तेव्हा शेती अधिकाऱ्यांना म्हटलं की उसाच्या कांड्यामध्ये कचरा आहे का कचऱ्याच्या आत उसाच्या कांड्या घातल्या आहेत, असा मला प्रश्नच पडला, बरोबर ना? आणि त्याच्यामध्ये पालापाचोळा कचरा ह्याचं प्रमाण एवढं वाढलंय आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ही मशीन का घ्यायची, याच्यामध्ये त्याचा उल्लेख MD साहेबांनी केलेला की पडलेला ऊस आणि पाचट ऊस पण हा घेण्यामध्ये या मशीन यशस्वी आहे. त्याच्यामध्ये मला MD साहेबांनी विनंती करायचं आहे की जरा पाचट परिसरामध्ये त्याचे ट्रायल्स घ्या एकदा, जरा आपल्याला मलाही बघायचं आहे की ते यशस्वीपणे होते का नाही, कारण त्या हार्वेस्टिंग मशीन्सना प्रॉब्लेम, बरोबर. किती तासानंतर
250 ते 500 केलं.
बाकीच्या मशीन्सना 250 तास लागतात. यांचं म्हणणं आहे की 500 तासानंतर. आता ते बघायला पाहिजे की हे 500 तास पहिल्या 6 महिन्यात राहते का नंतर 6 महिन्याच्या पुढे गेल्यानंतर हे पण 250 तासाला येतं. पण हे जे गोष्टी जर खऱ्या राहिल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कारखान्यामध्ये आपले जे तोडणी वाहतूक ज्यांनी हार्वेस्टिंग मशीन घेतलं त्यांना ते वाटतं, पण आता ते 500 तास आणि तुमचं 3 लिटर सेव्हिंग हे कितपत होतंय, बरोबर, हे सगळं आपण ट्रायल करून घेऊ. त्या समितीचा अध्यक्ष राजू पाटलांना आपण करूया. 24-25च्या सीझनला आपण हे इम्प्लिमेंट करावं आणि स्वतः कारखाना पण 2 मशीन घ्यायच्या मानसिकतेत आहे. ते थोडंसं आमचे फायनान्स डिपार्टमेंट आणि ते जरा बसून त्याचा किती फायदा आहे आम्ही सगळं बघणार आहे. आणि येत्या काळामध्ये या प्रोडक्टला पण आपण प्रमोट करायचा एक विचार.